आपण या व्हिडिओमध्ये दिवाळी किंवा दीपावलीवरती निबंध बघणार आहोत. तर याच्यामध्ये जसं की तुम्ही 10 ओळीचा निबंध लिहू शकता, तर पॉईंट टू पॉईंट इथे निबंध लिहून दाखवलेला आहे. पहिला आहे, दिवाली हमारे देश भारत के सबसे लोकप्रिय व महत्त्वपूर्ण त्योहारों में से एक है. म्हणजेच काय, दिवाळी आपले जे लोकप्रिय सण आहेत, उत्सव आहेत, त्याच्यापैकी एक आहे. सेकंड नंबरचा आहे, दिवाली को दीपावली भी कहते हैं, म्हणजे दिवाळीला दीपावली असं सुद्धा म्हणतात. थर्ड आहे, दीपावली को प्रकाश का पर्व भी कहा जाता है, आणि दिवाळीलाच किंवा दीपावलीलाच उजेडाचं पर्व असं सुद्धा म्हटलं जातं. फोर्थ आहे, दीपावली अंधकार पर प्रकाश, अज्ञान पर ज्ञान और बुराई पर अच्छाई की विजय का प्रतीक है. आणि दिवाळी अंधकारवरती प्रकाश म्हणजे अंधारावरती प्रकाशाची मात, म्हणजेच त्याचा विजय होणं किंवा अज्ञानावरती ज्ञान म्हणजेच काय, अंधकारातून वाट काढणं किंवा पुढे जाणं, असं अज्ञानावरती ज्ञान. आणि बुराई पर अच्छाई म्हणजे वाईट गोष्टींवरती नेहमी चांगल्याचा प्रभाव पडतो किंवा नेहमी सत्य जिंकतं किंवा चांगल्याच गोष्टी जिंकतात, असं याचं ते प्रतीक आहे. फिफ्थ आहे, दिवाली हिंदुओं का सबसे बडा त्योहार है. आणि दिवाळी ही एकमेव असं आहे की जे प्रत्येक हिंदू लोक हे साजरी करतात, म्हणजे सगळ्यात मोठा सण आहे. इस महापर्व को मनाने के पीछे कई मान्यताएं हैं. आणि <clears throat> ही दिवाळी मनवण्यासाठी किंवा साजरी करण्यासाठी याच्यामागे खूप अशी कारणं आहेत. सातवा आहे, सबसे प्रमुख मान्यता भगवान राम के वन से अयोध्या आगमन की है. आणि सगळ्यात मोठी जी गोष्ट सांगितली जाते ती काय आहे, तर भगवान श्रीराम जेव्हा अयोध्येमध्ये परत येतात, ते त्यांचा वनवास भोगून त्याच्यानंतर माता सीतेला रावणाच्या कैदेतून सोडवून घेऊन येतात, तर सगळ्यात मोठी मान्यता ही आहे. सेकंड आहे, सॉरी 8 नंबर आहे, बुराई चाहे रावण जैसी बलवान और बुद्धिमान क्यों ना हो, उनका एक दिन अंत होकर ही रहता है. म्हणजे बुराई म्हणजेच काय, तर वाईट गोष्टी ज्या, जशा की रावणासारखे किती बलवान म्हणजे ताकदवर असू दे, बुद्धिमान म्हणजे ते खूप हुशार असणारा असू दे, पण एक ना एक दिवस वाईट गोष्टीचा अंत हा होतोच होतो. नाइन्थ नंबर आहे, बुराई का साथ देने वाले भले इंद्रजीत कुंभकर्ण जैसे महाबली क्यों ना हो, उनका भी विनाश होना तय है. आणि जर समजा वाईट लोकांची साथ देणारे मग कुणीही कितीही मोठे असो, जसं की इंद्रजीत होता, कुंभकर्ण होता, महाबली होता, त्यांचासुद्धा विनाश होतो. म्हणून नेहमी सत्याच्या मार्गाने चाललं पाहिजे. 10th number आहे, श्रीराम रावण का वध करके अयोध्या लौटने पर नगरवासियों ने दीप जलाकर उनका स्वागत किया था. आणि ज्यावेळेस श्रीराम अयोध्येमध्ये परत आले त्यावेळेस अयोध्यावासियांना खूप आनंद झाला होता, त्यामुळे त्यांनी त्यांच्या स्वागतासाठी सगळीकडे दिवे लावले होते. तेव्हापासून दिवाळी दिवे लावून साजरी केली जाते असं मानलं जातं. त्याच्यानंतर 11th आहे, दिवाली में धन देवी माँ लक्ष्मी, गणेशजी और कुबेरजी की पूजा की जाती है. आणि दिवाळीच्या दिवशी कोणाकोणाची पूजा केली जाते, माता लक्ष्मी, गणेशजी आणि कुबेरची पूजा केली जाते. आणि 12th number आहे, दिवाली के त्योहारों के आखिरी दिन को भाई दूज मनाया जाता है. आणि दिवाळीच्या शेवटच्या दिवशी भाऊबीज म्हणजे बहीण भावाला ओवाळते हे साजरं केलं जातं. अशा प्रकारे जर तुम्हाला दिवाळीवरती 10 ओळी वगैरे निबंध लिहायला सांगितलं तर तुम्ही अशा प्रकारे लिहू शकता. सो कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.